भेटीला हो, आम्ही भंडाऱ्याहून आलो बाबा तुमच्या भेटीला हो, आम्ही भंडाऱ्याहून आलो. आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला. आम्ही घरी सांगून आलो, आमच्या हक्कासाठी चाललो. आम्ही घरी सांगून आलो, आमच्या हक्कासाठी चाललो. त्यात पाठीशी आमच्या तुकाराम बाबा आहे, त्यात पाठीशी आमच्या तुकाराम बाबा आहे. आम्ही भंडाऱ्याहून आलो, आम्ही भंडाऱ्याहून आलो बाबा तुमच्या भेटीसाठी. आम्ही भंडाऱ्याहून आलो बाबा तुमच्या भेटीसाठी. आम्ही भंडाऱ्याहून आलो. आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला. आई बाबा आम्ही निर्णय घेऊन येणार, आई बाबा आम्ही निर्णय घेऊन येणार. यात आम्ही 11 महिने खूप मेहनत घेतली, यात आम्ही 11 महिने खूप मेहनत घेतली, तरी मुख्यमंत्री साहेब आमची व्यथा जाणून घ्यावी, तरी मुख्यमंत्री साहेब आमची व्यथा जाणून घ्यावी. आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला. आम्ही भंडाऱ्याहून आलो आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला. बाबा तुमच्या भेटीला हो, आम्ही भंडाऱ्याहून आलो बाबा तुमच्या भेटीला हो, आम्ही भंडाऱ्याहून आलो. आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला, आमरण उपोषणाला. धन्यवाद, thank you. तर मी एकच म्हणेन,
दादांच्यासाठी सर्वांनी आता मोबाईल बाजूला ठेवून जरा जोरदार टाळ्या वाजवू. वाशिम जिल्हा.
धन्यवाद, thank you sir. आणि बाबांच्या पण एवढ्या लढ्यासाठी सर्वजण जोरदार टाळ्यांचा गडगडाट होऊ द्या. Thank you.
जरा सांगली पोलीससाठी जरा जयघोष करायला, मुंबई पोलिसांसाठी जयघोष केला तुम्ही. सांगलीतले पोलीस कालपासून सहकार्य करले तुम्हाला, त्यांच्यासाठी.